निवासी डॉक्टरांनी संपावर न जाण्याचं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. डॉक्टरांच्या तीनही मागण्यांवर काम सुरू आहे, मुश्रीफांनी सांगितलंय. सोमवारी मंत्रालयामध्ये मुश्रीफ आणि निवासी डॉक्टरांमधील बैठक निष्फळ ठरली, त्यामुळे बुधवारी संध्याकाळी 5 वाजल्यापासून निवासी डॉक्टर बेमुदत संपावर जातात आणि त्याच पार्श्वभूमीवर मुश्रीफांनी डॉक्टरांच्या मागण्या पूर्ण होतील असं आश्वासन देत संपावर न जाण्याचं आवाहन केलेलं आहे.
तर त्यांना मी सांगितलं की पुढच्याच आठवड्यात आपण एक अर्थ विभागाकडे अजितदादा पवारांच्याकडे बैठक लावू. हे जे दोन विषय आहेत, एक मंत्रिमंडळापुढे जावं लागेल, जे आपल्याला विद्यावेतन वाढवायचं आहे ते, आणि महिन्याच्या महिन्याला द्यायचं आहे, त्याबद्दल एक अर्थ विभागावर आपल्याला वित्त विभागावर चर्चा करावी लागेल. त्या बैठकीला मी तुम्हाला बोलावतो सांगितलं. आणि ह्याबद्दल मी सांगितलं की आम्ही तुमच्यासमोरच सगळ्या डीनला व्हीसीद्वारे घेतो आणि त्यांना भाड्यानं बघणं, सरकारी इमारती बघणं आणि तुमची व्यवस्था तात्काळ करण्यासाठी निर्देश आम्ही देऊ आणि तुम्ही संप थांबवावा अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे.
तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची प्रतिक्रिया आपण पाहिली. डॉक्टरांच्या तीनही मागण्या मान्य होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बुधवारी संध्याकाळपासून निवासी डॉक्टर संपावर जाणार आहेत.